ब्राह्मणवादी, ब्राह्मणवादी,
सबसे बड़े जातीवादी,
ब्राह्मणवादी, ब्राह्मणवादी,
सबसे बड़े जातीवादी,
ब्राह्मणवादी, ब्राह्मणवादी.
अरे EVM हटाओ, EVM हटाओ,
देश बचाओ, देश बचाओ, बचाओ, देश बचाओ, देश बचाओ.
भारत मुक्ती मोर्चाचा, बहुजन क्रांती मोर्चाचा, राष्ट्रीय परिवर्तन मोर्चाचा. EVM हटाओ, EVM हटाओ. अरे संविधान द्रोही, संविधान जलाने वालों को, संविधान जलाने वालों को
मारो सालों को.
ब्युरो रिपोर्टर म्हणताय.
माध्यमातून या ठिकाणी रॅली काढत आहोत आणि या रॅलीसाठी बहुजन मुक्ती पार्टीचे सर्व ठाणे जिल्ह्याचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. साथियो, ही रॅली जी आहे ते महत्त्वाच्या मुद्द्यांवरती, त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की जे इलेक्शन लढवले जात आहे ते निवडणूक आयोगाचे आयोग जे आहेत EVMचा वापर करते आणि आपण सातत्याने पाहिलेलं आहे की EVMच्या माध्यमातून वोटिंगची चोरी होते. बरेचसे व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत, बरेचसे केसेस झालेले की ज्या ठिकाणी आपण पाहिलेलं आहे की जे उमेदवार आहेत त्यांना पण शून्य वोटिंग मिळालेली आहे. त्याच्यामुळे EVMच्या माध्यमातून निवडणुका ज्या आहेत ते मुक्त, निष्पक्ष व पारदर्शकता होऊ शकत नाही, आपल्याला आता त्याची खात्री पटलेली आहे. तर साथी, येणाऱ्या काळामध्ये जे निवडणुका आहेत हे बॅलेट पेपरवरती व्हावी याच्यासाठी भारत मुक्ती मोर्चाचे जे काही या ठिकाणी रॅली होते, आंदोलन होतं, त्यासाठी बहुजन मुक्ती पार्टीचा 100% समर्थन या ठिकाणी आम्ही देत आहोत. दुसरा महत्त्वपूर्ण विषय म्हणजे या ठिकाणी या भारतातील, या ठाणे जिल्ह्यातील बहुजन समाजातले schedule caste, schedule tribe, OBC, NT, DNT, VJNT यांच्या अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, रोजगार, आरोग्य या समस्या 75-78 वर्षानंतर पण अजूनपर्यंत या समस्यांचे समाधान झालेले नाही. त्याचं कारण असं आहे की या भारतामध्ये ज्या वेळेपासून लोकशाही प्रस्थापित झाली, संविधान लागू झालं, त्याच्यानंतर जे निवडणुका झाल्या त्या निवडणुकामध्ये काँग्रेसच्या माध्यमातून, जवाहरलाल नेहरूच्या माध्यमातून ब्राह्मण राज्य प्रस्थापित करण्यात आलेलं आहे. अगोदर याच भारतामध्ये पेशवाई होती, परंतु काँग्रेसच्या माध्यमातून पुन्हा एकदा पेशवाई प्रस्थापित करण्याचं काम करण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे प्रत्येक प्रशासनाच्या वरिष्ठ पदाधिकारी म्हणून ब्राह्मणांची नियुक्ती झालेली आहे. त्याच्यानंतर न्यायपालिकेमध्ये ब्राह्मणांची नियुक्ती झालेली आहे. त्याचबरोबर पोलीस प्रशासन असेल किंवा ॲडमिनिस्ट्रेशन डिपार्टमेंट असेल, राज्याचे सचिव असतील, या सर्व ठिकाणी मोक्याच्या जागेवरती आणि पॉलिसी मेकिंगच्या जागेवरती, रणनीती आणि स्ट्रॅटेजी बनवण्याच्या जागेवरती त्या सर्व ठिकाणी ब्राह्मणांची त्या ठिकाणी नियुक्ती झालेली आहे. त्याच्यामुळे या भारतामध्ये जवळजवळ 92% ब्राह्मणांचा कब्जा झालेला आहे प्रशासनामध्ये. आणि त्यामुळे या भारतातील जे भूमिपुत्र आहे, schedule caste, schedule tribe, SC, ST, OBC आणि या भारतातले जेवढे मूळ निवासी आहेत, भूमिपुत्र आहेत, त्यांच्यावरती सातत्याने अन्याय होतात. म्हणून त्यांच्या अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, रोजगार, आरोग्य या त्यांच्या मूलभूत समस्या अद्याप पूर्ण झालेल्या नाही. त्यामुळे या भारतामध्ये जी ब्राह्मणशाही, पेशवाई जी निर्माण झालेली आहे त्याला उखडून काढण्यासाठी बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून पूर्ण ताकद लावण्याचं आम्ही काम करत आहोत. येणाऱ्या निवडणुकामध्ये जे नगरपालिका, महानगरपालिका ज्या निवडणुका होणार आहेत त्या निवडणुकांसाठी आम्ही बहुजन मुक्ती पार्टीचे जास्तीत जास्त उमेदवार देणार आहोत. आणि त्यामुळे आपल्या सर्वांना आम्ही आवाहन करतो की जोपर्यंत आपण बहुजन मुक्ती पार्टीला बळ देणार नाही, बहुजन मुक्ती पार्टीला बळ दिल्याशिवाय तुम्हाला या ठिकाणी तुमच्या समस्येचं समाधान करता येणार नाही. कारण या भारतामधली दुसरी कुठलीच पार्टी जी आहे ते संविधानाच्या रक्षणासाठी काम करताना दिसत नाही. जे लोक आंबेडकरवादाच्या गोष्टी करतात, जे लोक संविधान आणि लोकशाहीच्या गोष्टी करतात, ते पक्ष मांडून बसले, ते पक्ष नसून त्यांची दुकान आहेत आणि त्या दुकानाच्या माध्यमातून ते हप्ते घेण्याचं आणि पाकिट घेण्याचं काम करतात. तुम्ही हे तर आता येणाऱ्या काय ज्या निवडणुका आहेत त्याच्यामध्ये सातत्याने तुम्ही पाहाल की तुम्ही ज्या लोकांना विश्वास ठेवता, ज्यांना आपला नेता समजतात, ते एक तर भाजपच्या किंवा शिवसेनेच्या, शिंदे गटाच्या किंवा अशा पक्षाच्या बरोबर जी लोक संविधान आणि लोकशाहीच्या विरोधात आहेत. त्याच्यामुळे आपल्याला बहुजन मुक्ती पार्टीच्या उमेदवारांना निवडून आल्याशिवाय पर्याय नाही. कारण येणाऱ्या काळामध्ये जर व्यवस्था परिवर्तन करायचं असेल तर व्यवस्था परिवर्तनासाठी व्यवस्था परिवर्तनाची इच्छाशक्ती ठेवणारे, त्याच्यासाठी कष्ट घेणारे, काम करणारे, त्यासाठी त्याग, समर्पण, बलिदान करणारे बहुजन मुक्ती पार्टीच्या कार्यकर्त्यांनाच नेतृत्व बनून त्या ठिकाणी आपल्याला या नगरपालिकेच्या रिंगणामध्ये किंवा संसदेमध्ये, विधान भवनामध्ये पाठवणं आवश्यक आहे. जोपर्यंत बहुजन मुक्ती पार्टीची सत्ता या भारतामध्ये, या ठाणे जिल्ह्यामध्ये प्रस्थापित होणार नाही तोपर्यंत आपल्याला न्याय मिळणार नाही. त्याच्यामुळे आपल्या जे आरक्षणाचा विषय आहेत, नोकरीचा विषय आहे, अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, रोजगार या जेवढ्या काही मूलभूत समस्या आहेत त्या सर्व समस्येचं समाधान केवळ आणि केवळ बहुजन मुक्ती पार्टीची राजकीय सत्ता परिवर्तन होणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे आपल्या सर्वांना माझी अशी विनंती आहे की येणाऱ्या काळामध्ये हे आंदोलन अजून मोठ्या तीव्रतेने वाढवावं लागणार आहे. आपल्या सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी आणि समाजाला मी या ठिकाणी आवाहन करतो की येणाऱ्या काळामध्ये आपल्याला बूथ लेवलपर्यंत बांधणी करणं गरजेचं आहे. जोपर्यंत आपण बूथ लेवलपर्यंत बांधणी करणार नाही तोपर्यंत आपण आपले जनमत आहेत ते तयार करू शकत नाही. बूथ लेवलपर्यंत सेनेचे, भाजपचे, काँग्रेसचे, राष्ट्रवादीचे सर्व कार्यकर्ते त्या बूथ स्तरावरती बसतात, ते एवढे लाखो करोडोमध्ये पैसा खर्च करतात. नगरसेवकाच्या निवडणुकीमध्ये कमीत कमी 50 लाख, 1 करोड, 2 करोड पर्यंत खर्च करतात.
आज आपल्याकडे जरी पैसा नसला तरी पण समाजाचं जनमत आहे, कारण आपले मुद्दे काँग्रेस बीजेपी वाले उचलत आहेत. काँग्रेसमध्ये राहुल गांधीला आपले मुद्दे उचलावे लागलेले आहेत. बीजेपीचा विरोध करताना त्यांना जोपर्यंत बामसेफनी उपस्थित केलेले मुद्दे जोपर्यंत उचलत नाही तोपर्यंत त्यांना काम करता येत नाही. आज अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्याच्यामुळे एक महत्वपूर्ण सिद्धांत है कि जिनकी जिनकी विचारधारा प्रस्तावित होती है उनका जनमत होता है, जिनका जनमत होता है उनकी जनशक्ति होती है, जिनकी जनशक्ति होती है उनकी सत्ता होती है और जिनकी सत्ता होती है उनकी व्यवस्था होती है. हा सिद्धांत आपल्याला समजणं गरजेचं आहे. आणि त्याच्यामुळे जनमत निर्माण करण्यासाठी आपल्याला ग्राउंड लेवलपर्यंत काम करणं, कष्ट करणं गरजेचं आहे. आज आपण वेगवेगळ्या संघटनेचे जरी कार्यकर्ते असलो, धम्म संघटनेमध्ये, समाज संघटनेमध्ये, राजकीय पक्षामध्ये जरी वेगवेगळ्या पक्षामध्ये काम करणारे जरी असलो तरी आपला उद्देश मात्र एकच राहिला पाहिजे. तो उद्देश काय की बाबासाहेबांनी आपल्याला संविधानामध्ये दिलेला आहे समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्यायावरती आधारित समाज व राष्ट्र निर्माण करणं. आणि त्याच्यासाठी लोकशाहीच्या विरोधकांना, संविधानाच्या विरोधकांना सरळ तोड उत्तर देण्याचा आणि भिडण्याची आपल्याला या ठिकाणी शपथ घेणं गरजेचं आहे, संकल्पना घेणं गरजेचं आहे. मी आपल्या सर्वांना एवढी विनंती करतो की येणाऱ्या काळामध्ये या लोकांना टक्कर देण्याचं काम आपल्याला करावं लागणार आहे. दोन द्यावं लागतील, दोन घ्यावे लागतील, ही तयारी ठेवावी लागणार आहे. कारण काशीरामजी म्हणतात सिर्फ हम लोग को बैलेट का तैयारी तो करना है, लेकिन बैलेट के साथ साथ बुलेट का भी तयारी करनी पड़ेगी. म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपल्याला या षडयंत्रकारी लोकांना टक्कर देण्यासाठी तन मन धनाने आपल्याला मैदानात उतरायचे, डोक्याला कफन बांधून उतरायचं आणि येणाऱ्या काळामध्ये आपण ही शपथ घ्यायची की बाबासाहेबांचे, शिवाजी महाराजांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण या संघटनेच्या माध्यमातून व्यवस्था परिवर्तन करणार आहोत. येणाऱ्या या निवडणुकामध्ये बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून मोठ्या ताकदीने या ठिकाणी उमेदवार उभे केले जाणार आहे. आपण सर्वांच्या सहकार्याने आपण हे काम करणार आहोत आणि या ठाणे जिल्ह्यामध्ये बहुजन मुक्ती पार्टीचा झेंडा रवेल ही मी या ठिकाणी आश्वासित करतो, थांबतो. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Parivartan 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.